शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अक्षय स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षयमध्ये. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या यशस्वी पिकासाठी योग्य वाणाची निवड करण्याबरोबरच उच्च प्रतीच्या कीटकनाशकाचा वापरही तितकाच आवश्यक असतो. ही गरज ओळखून नामांकित कंपनी FMCने नवीन कीटकनाशक या ठिकाणी आणले आहे. FMCने यंदा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी खास डिझाईन केलेले tuventa हे कीटकनाशक मार्केटमध्ये लॉन्च केले आहे. हे FMCने Rynaxypyr तंत्रज्ञानाद्वारे संचालित केलेले आहे आणि त्यात असे घटक आहेत जे पारंपरिक कीटकांपासून वेगळे आहे. शेतकरी मित्रांनो, हे कीटकनाशक आपल्या सोयाबीन पिकातील तंबाखू कॅटरपिलर, सेमिलुपर म्हणजेच पाणी खाणारी अळी असेल, खोडमाशी असेल, चक्रीभुंगा असेल, या किडींवर नियंत्रण करण्यासाठी हे प्रभावी असे कीटकनाशक आहे. तसेच सर्व प्रकारच्या अळ्यावर हे प्रभावी असे कीटकनाशक आहे. यामध्ये घटक जर आपण पाहिला तर यामध्ये क्लोरांट्रोनिलिप्रोल हा 47.85% SC फॉर्म्युलेशनमधील घटक यामध्ये आहे आणि हा घटक Diamide या गटातील हा घटक आहे, म्हणजे कोराजनपेक्षाही अति जलद असा घटक हा आहे. जर आपण याचे मोड ऑफ ॲक्शन जर पाहिले म्हणजेच कार्यप्रणाली जर पाहिली तर हे सर्वात अगोदर फवारण्यानंतर कीटकांच्या स्नायूवर परिणाम करते, त्यामुळे त्यांचे खाणे आणि हालचाल त्या ठिकाणी थांबते आणि शेवटी त्यांचा मृत्यू होतो. हे कॉन्टॅक्ट आणि स्टमक या दोन्ही पद्धतीने काम करते, म्हणजे जर कीटकांच्या शरीरावर जर याचा स्पर्श झाला तरी ते मरतात आणि खाल्ले तरी ते मरतात. तसेच हे कीटकनाशक 10 ते 14 दिवसांपर्यंत आपल्या पिकात काम करते. याचा रेन फास्टनेस जर आपण पाहिला तर याचा रेन फास्टनेस हा अर्ध्या तासाचा आहे, म्हणजे फवारणीच्या अर्ध्या तासानंतर पाऊस जरी आला तरी हे धुवून जात नाही. याचा वापर आपण सोयाबीन, कापूस, चवळी, उडीद, हरभरा, टोमॅटो, वांगी आणि मिरची इत्यादी पिकांमध्ये याचा वापर आपण करू शकतो. याचा वापर जर आपण पाहिला तर 20 मिली प्रति एकर म्हणजे 150 ते 200 लिटर पाण्यामध्ये घेऊन याची फवारणी आपण करू शकतो. याचे पॅक साईज जर आपण पाहिली तर हे 50 ml, 100 ml, 250 ml, 500 ml आणि 1 लिटरमध्ये बाजारामध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, आपण याची किंमत जर पाहिली तर याचा 50 mlचा जो पॅक आहे, जो लहानात लहान पॅक आहे, हा 1400 ते 1450 रुपयापर्यंत येतो. हे वेगवेगळ्या भागात कमी जास्त होऊ शकते, त्यामुळे मित्रांनो तुम्ही एकदा चौकशी करूनच हे कीटकनाशक विकत घ्या. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही FMC या टुवेंटाची फवारणी करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येतील. पुन्हा भेटूया असे एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.